आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्याच्या सरपखेड, धोडप, करडा, गोभणी, वाशिम ते रिसोड मेहकर या बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या महामार्गावरून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी खाजगी नोकरी करणाऱ्या मजुरांना देखील या बंद पडलेल्या वाहतुकीमुळे कामावर जाता येत नसल्याने तसेच ग्रामीण भागातील किरकोळ दुकानदारांना देखील दुकानांमध्ये विक्रीस आणावयाच्या वस्तू खरेदीसाठी जाता येत नाही. शेतकऱ्यांच्या शेतातील पिके ही सर्रास वाहून गेली असून यामुळे काय करावे काय नाही या विवंचनेत शेतकरी वर्ग सापडला आहे. यापूर्वी पावसामुळे खरडून गेलेल्या पिकांमुळे आधीच नुकसान सोसत असलेला शेतकरी राजा मात्र त्याची पिके ताट मानेने उभी होती. ती पिके एकवीस तारखेच्या रात्री व बावीस तारखेच्या सकाळी पडलेल्या पावसाने खरडून गेली. म्हणजे जवळपास रिसोड तालुक्यातील साठ टक्के शेतकऱ्यांची पिके ही खरडून गेल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे शेतातील पिकांचे नुकसान झाले. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री यांनी या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची बाजू ऐकून त्यांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच जो काय पीक विमा उतरवला जातो त्या पीक विम्याच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना कसे नुकसान भरपाई देता येईल या संदर्भात संबंधित पीक विमा कंपनीशी संवाद साधून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ हक्काची मदत देण्यात यावी. याबाबत वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी रिसोडच्या तहसीलदारांना आदेश देऊन तालुक्यातील तलाठ्यामार्फत पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी. परंतु तालुक्यातील आधीच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अद्याप बाकी होते आणि आता एकवीस तारखेला पडलेल्या या पावसामुळे पुन्हा उर्वरित शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची गांभीर्याने ओळखून शेतकरी बांधवांना तातडीची मदत करावी. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.